श्री.शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर या कारखान्याचा गळीत हंगाम 2024-25च्या रोलर पूजनाचा कार्यक्रम काल कारखाना स्थळावर कारखान्याचे चेअरमन, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी malshiras पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, शिवामृतचे संचालक सचिन रणवरे, जगन्नाथ जाधव, भास्कर तुपे, भगवान मिसाळ, दत्ता चव्हाण, नंदन दाते, पांडुरंग साळुंके, प्रताप सालगुडे, भैयासाहेब देशमुख, सरपंच वीरकुमार जोशी, उपसरपंच देवीदास ढोपे, उदय दाहिंजे, शिवराज निंबाळकर, संतोष शिंदे, दादा पालवे, लालखान पठाण, माऊली निंबाळकर, दादा पाटील यांच्यासह या कार्यक्रमास कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंद कुलकर्णी, संचालक मालोजीराव देशमुख, सुरेश पाटील, महादेव शिंदे, बाळासाहेब माने, सुधाकर पोळ, शिवाजी गोरे, सुनील माने, प्रफुल्ल कुलकर्णी, कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर स्वरूप देशमुख, कार्यकारी संचालक Abhijit, general manager Raviraj Jagtap, chief engineer Samadhan Kagde, production manager Mahesh Thorat, chief chemist Datta Deshmukh, distillery manager Sanjay Gore, labour officer Kailas Kadam, civil engineer Rahul Magar, सुरक्षा अधिकारी ज्ञानदेव पवार, संगणक प्रमुख आनंद देवकर, परचेस ऑफिसर उत्तम सपकाळ यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी akluj प्रतिनिधी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.